मेष राशीवर अंधार घोंगावत आहे आणि स्वामी समर्थांनी स्पष्ट इशारा दिला आहे, हे संकट हलकं नाहीये, ते इतकं खोल आहे की त्याचा थेट परिणाम मन, शरीर आणि नशीब यावर होणार आहे. एक व्यक्ती, हो अगदी एकच, जी ओळखीत आहे, जी आपल्या अवतीभोवती वावरते, तीच सर्वात मोठं संकट घेऊन आली आहे. स्वप्नात एक सावली दिसली. ती सावली आपल्या खांद्यामागून हसत होती, पण चेहऱ्यावर एक विचित्र थंडी होती. तिच्या नजरेत काळं विष होतं. स्वामी म्हणतात, ही सावली एक व्यक्तीचं रूप घेऊन तुझ्या आयुष्यात आली आहे आणि ती आता शेवटच्या घावासाठी सज्ज झाली आहे. सतत अपयश येतंय, कामं अडकतायत, मन बेचैन राहतंय. हे सगळं नशिबातले दोष नाहीयेत. ही त्या व्यक्तीच्या दृष्टीची जळालेली छाया आहे. आणि विशेष म्हणजे ती कोणीतरी खूप जवळची आहे, जिच्यावर विश्वास होता, पण तिने आतून वार केलाय. स्वामी समर्थ स्पष्टपणे सांगतात, ज्याच्यावर प्रेम केलं, ज्याला आपलं मानलं, त्याच्याच मनात सुडाची ज्वाला धगधगतीये आणि ती शांत होणार नाही जोपर्यंत तुम्ही पूर्णपणे उद्ध्वस्त होत नाही. या संकटाची सुरुवात झालीय. एक विचित्र थकवा, निर्णयात चूक, लोकांपासून दूर जाणं, सतत मन उदास होणं, हे सगळं संकेत आहेत की त्या व्यक्तीचं विष शरीरात आणि नशिबात मिसळू लागलंय. स्वामी म्हणतात, तो चेहरा समोर दिसेल, पण तुम्हाला समजणार नाही की तो तुमचं आयुष्य कापायला निघाला आहे. त्याच्या बोलण्यात गोडवा, पण नजरेत विष. आता प्रश्न असा आहे, वाचायचं कसं? त्यासाठी स्वामी समर्थांनी एक अत्यंत गोपनीय उपाय सांगितलाय. प्रत्येक शुक्रवारी रात्री 11 वाजता घरात एक छोटीशी समई लावायची आणि त्यात केवळ तिळाचं तेल वापरायचं. त्या समईसमोर बसून 21 वेळा ओम श्री स्वामी समर्थाय नमः असा जप करायचा आणि मनात त्या व्यक्तीचा चेहरा ठेवायचा जो त्रास देतोय, जो संकट बनून उभा राहिलाय. त्या दिवसापासून तुमच्याभोवती एक अदृश्य कवच तयार होईल आणि स्वामी स्वतः त्या व्यक्तीला तुमच्यापासून दूर करतील. कारण स्वामी समर्थ हे केवळ रक्षण करणारे नाहीत, तर ते संकट संपवणारे आहेत. स्वामी म्हणतात, तुमचं मौन हीच सर्वात मोठी शक्ती आहे. बोलून नाही, शांत राहून तुम्ही त्या व्यक्तीचा पराभव करू शकता. आजचं हे संकट थांबवायचं असेल तर त्या व्यक्तीचा उल्लेख करताना उजव्या हाताची अंगठी स्वामींच्या फोटोवर टेकवा आणि मनातल्या मनात फक्त एकच वाक्य बोला, स्वामी, ही सावली दूर करा. एवढाच पुरेसा आहे. त्या व्यक्तीची उपस्थिती घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करत आहे. झोप येत नाही, रात्री घाम येतो, अचानक भयंकर स्वप्न येत आहेत. हे संकेत आहेत की तिचं विष आत शिरायला लागलंय.
ते क्षण आठवतात का, ज्या दिवशी अचानक सर्वात जवळचा माणूस तुम्हाला विसरल्यासारखा वागला, त्याच्या वागणुकीत बदल झाला, नेहमी हसणारा चेहरा कठोर झाला. तुमच्या यशावर त्याच्या चेहऱ्यावर हसू नव्हतं, उलट तेव्हा त्याचं मन कोलमडत होतं, कारण तुमचं यश त्याला सहन झालं नाही. आणि तिथूनच त्या व्यक्तीच्या मनात एक वाईट बीज रोवण्यात आलं. स्वामी म्हणतात, या व्यक्तीला ओळखणं कठीण आहे, कारण ती आपल्या रोजच्या आयुष्यात मिसळलेली आहे. पण तिचं उद्दिष्ट वेगळं आहे, संपवायचं, हळूहळू, आतून, नकळत तुमचं सारं आयुष्य नष्ट करायचं. ज्याच्यासोबत आयुष्य घालवलं, ज्याच्यासोबत चहा प्यायला, ज्याच्यासोबत घरात हसणं खेळणं केलं, त्याच व्यक्तीच्या नजरेत विष का? कारण ती एक वेगळी ताकद घेऊन आली आहे, जुन्या जन्माचा हिसाब घेण्यासाठी. या व्यक्तीशी निगडीत नातं एक बंधन बनून गेलं आहे, जे दिवसेंदिवस तुम्हाला अडकवतंय, बोथट करतंय. स्वामी म्हणतात, या बंधनाची गाठ फक्त श्रद्धेने आणि उपायाने सुटेल, नाहीतर हे संकट एखाद्या सावलीसारखं मागं लागून राहणार. त्या व्यक्तीच्या हातून खाल्लेलं अन्न, तिच्या वापरलेल्या वस्तू, तिने दिलेल्या भेटवस्तू, ह्या सगळ्या गोष्टी आज तुमच्या घरात नकारात्मक कंपनं तयार करत आहेत. त्या गोष्टी घरात असतील तोपर्यंत सुख येणार नाही. स्वामी म्हणतात, तुमच्या झोपेच्या कोपऱ्यात जर त्या व्यक्तीची दिलेली वस्तू आहे तर ती ताबडतोब घराबाहेर फेकून द्या, कारण तीच वस्तू आज तुमचं भाग्य अडवतेय. स्वप्नात जर वारंवार एकच चेहरा दिसत असेल, तो सतत दूर जात असेल पण काही बोलत नसेल, तर हे त्या व्यक्तीच्या मनातील दहशतीचं लक्षण आहे. आणि स्वामी स्पष्टपणे सांगतात की हे संकट सहजपणे जाणार नाही. एक गुप्त मंत्र, ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय क्रोधनाशाय नमः, हा मंत्र दर गुरुवारी सकाळी 11 वाजता गूळ आणि तूप मिसळून तयार केलेल्या दिव्यापुढे 21 वेळा म्हणायचा आणि त्या व्यक्तीचं नाव मनातल्या मनात उच्चारून स्वामींच्या पायांवर सोपवायचं आणि म्हणायचं, स्वामी, ही सावली दूर करा. ज्या क्षणी हे केलं जाईल त्या क्षणी नात्यातले व्हायब्रेशन्स बदलायला लागतील. अचानक ती व्यक्ती त्रास देणं थांबवेल, दूर जाईल, कारण स्वामींचं कवच तयार होईल. मेष राशीवर हे संकट एक महिना दीड महिन्याच्या कालखंडात अधिक तीव्र होईल. या काळात निर्णय चुकीचे होण्याची शक्यता अधिक आहे. म्हणून स्वामी म्हणतात, सतत जप करा, मौन पाळा आणि अन्न तयार करताना त्या व्यक्तीचा विचार मनातून काढा. जेवताना जर अन्नाची चव बदलते, अन्नावर लक्ष केंद्रित होत नाहीये किंवा खाणं झाल्यावर अचानक डोळ्यात पाणी येतं, चिडचिड होते, हे संकेत आहेत की त्या व्यक्तीच्या उपस्थितीचा प्रभाव शरीरावर होतोय.
ह्या सर्व लक्षणांना दुर्लक्ष करणं म्हणजे स्वतःच्या संकटाला आमंत्रण देणं. म्हणूनच आजपासून प्रत्येक मंगळवारी नारळावर कुंकू आणि हळद लावून स्वामींना अर्पण करा आणि ज्या व्यक्तीचा तुमच्यावर प्रभाव आहे तिचं नाव मनातल्या मनात ठेवा आणि स्वामी साक्षी ठेवून फक्त एकच वाक्य बोला, स्वामी, ही सावली दूर करा.
ज्या व्यक्तीला तुम्ही घरात स्थान दिलं, जिच्यासाठी स्वतःच्या स्वप्नांना मागे ठेवलं, तीच आज तुमचं भविष्य गिळायला निघाली आहे. आणि हे केवळ संशय नाही, तर स्वामी समर्थांनी दिलेला साक्षात्कार आहे. एका भक्ताच्या अनुभवातूनच ही चेतावणी आली. तो म्हणाला, ती व्यक्ती जेव्हा घरात आली तेव्हापासून घरातली लवचिकता, शांतता, प्रेम सगळं हरवलं. छोट्या गोष्टींवर भांडणं, न संपणारी उदासी आणि सतत एक विचित्र थकवा वाटायला लागला. मग मी एका रात्री स्वामींच्या पायांवर डोकं टेकवलं आणि स्वप्नात त्यांचा इशारा स्पष्ट झाला, ती व्यक्ती तुझं नशीब खाऊन टाकतीये. मेष राशीच्या लोकांसाठी ही वेळ परीक्षेची आहे, कारण या राशीच्या लोकांनी अनेकदा लोकांवर अंधश्रद्धा ठेवली आहे. पण आज तीच श्रद्धा तुमचं संकट बनली आहे. स्वामी सांगतात, त्या व्यक्तीने केलेलं एखादं काम जास्त वेळ आपल्या हातात ठेवू नका. ती दिलेली वस्तू हातात घेताना एका मंत्राचा पाठ करा, ओम श्री दत्तात्रेयाय स्वाहा. कारण त्या व्यक्तीच्या हातातलं स्पर्श संवेदनच वेगळं आहे. तिच्या हातातून ऊर्जा शोषली जाते. आता वेळ आहे त्या व्यक्तीपासून अंतर राखण्याची. जिथे तिचं नाव घेतलं जातं तिथे लगेच अंगावर शहारी येतात, डोळे झाकायला वाटतात, मन बेचैन होतं. तर समजा की ती व्यक्ती मानसिक पातळीवर परिणाम करत आहे. अगदी छोट्या छोट्या गोष्टींमधूनही संकट प्रवेश करतं. उदाहरणार्थ, जेव्हा ती व्यक्ती दरवाजा बंद करते तेव्हा तुमचं लक्ष विचलित होतं. ती बोलताना तुम्ही शांत होता, पण नंतर मनात खळबळ सुरू होते. या सगळ्याच्या मुळाशी तिचा दुष्ट इरादा आहे. स्वामी समर्थ म्हणतात, तुम्हाला संपवण्यासाठी ती कोणताही मार्ग अवलंबू शकते, पण एक मार्ग असा आहे जो त्या नकारात्मक शक्तीला अडवू शकतो. दर अमावस्येला रात्री 9 वाजता एका लोखंडी ताटात साखर, हळद आणि काळे उडदाचे 7 दाणे घ्यावेत आणि स्वामींच्या मूर्तीपुढे ठेवून 3 वेळा हा मंत्र म्हणावा, ओम श्री स्वामी समर्थ सर्व दोष विनाशकाय नमः. यानंतर ती साखर झाडाच्या मुळाशी वाहावी आणि त्या व्यक्तीच्या आठवणींना त्या झाडावर सोपवावं. त्या व्यक्तीच्या येण्याने जर घरातले दारं सतत आवाज करत असतील, लाईट अचानक बंद होत असेल, मोबाईल हँग होत असेल, तर लक्षात घ्या, तिची उपस्थिती ऊर्जा खेचतीये. हे केवळ योगायोग नव्हे, तर आध्यात्मिक अंधकार आहे. स्वामी समर्थ म्हणतात, ती व्यक्ती सध्या शांत आहे, पण योग्य क्षणाची वाट पाहतीये आणि ज्या दिवशी तिला वाटेल की तुम्ही कमजोर झाला आहात, त्या दिवशी ती अंतिम घाव करेल.
त्याआधीच संरक्षणाचं कवच बांधावं लागतं आणि ते कवच म्हणजे श्रद्धा, मंत्र आणि निःशब्द प्रार्थना. ज्याच्यावर संपूर्ण विश्वास ठेवला, जिच्यासोबत भविष्याचे बेत आखले, तिच्याकडूनच अपघात होईल असं वाटणंही कठीण होतं. पण स्वामी समर्थांच्या दृष्टीने काहीही अज्ञात नाही. ते जाणतात कोणाच्या अंतर्मनात काय चाललंय आणि तेच स्पष्टपणे इशारा देत आहेत. हाच तो क्षण आहे. आता जर दुर्लक्ष केलं तर नशिबालाही तुमचं रक्षण करता येणार नाही. स्वामी म्हणतात, ती व्यक्ती शांत आहे, पण शांतता म्हणजे संधीची वाट पाहणं. तिच्या मनात शंका, द्वेष आणि सुदाचं विष उफळून आलं आहे आणि तुमचं प्रेम, तुमची सहनशीलता, तुमचं माफ करणं या सगळ्याचा ती गैरफायदा घेत आहे. या सगळ्या संकटातून बाहेर पडायचं असेल तर एक अंतिम उपाय आहे, तो म्हणजे सावध राहणं. हो, हे एकमात्र उपाय आहे. स्वामी समर्थ म्हणतात, कधीही विश्वास ठेवण्याआधी मनाशी सल्ला घ्या आणि कोणी तुमचं नशीब बदलवेल असं वाटायला लागल्यास लगेच मी तुमचं संरक्षण करीन, पण त्यासाठी मला हाक द्या. आजपासून घरात एक कोपरा फक्त स्वामींचा असू द्या. तिथे दररोज ताजं पाणी ठेवा आणि त्या पाण्यात तुमची सगळी चिंता, त्या व्यक्तीशी जोडलेलं दुःख, राग, फसवणूक या सगळ्याचा विचार करून डोळे मिटा आणि मनात फक्त एकच वाक्य बोला, स्वामी, ही छाया दूर करा आणि माझं नशीब पुन्हा उजळवा. एका भक्तीने हेच केलं आणि 2 आठवड्यात तिचा संसार सावरायला सुरुवात झाली, कारण त्या व्यक्तीचं विष दूर झालं होतं. घरात शांतता, चेहऱ्यावर हास्य आणि आयुष्यात पुन्हा आशा परतली होती. स्वामींचा आशीर्वाद म्हणजे केवळ चमत्कार नव्हे, तर ती एक अनुभूती आहे जी फक्त मनापासून हाक दिल्यावर उमटते. आणि आता गुड संदेश. कोणतीही व्यक्ती कितीही जवळची असेना, जर तिची उपस्थिती तुमचं मन शांत ठेवत नसेल तर ती व्यक्ती स्वामींच्या मार्गात नाही आणि स्वामी जेथे नाहीत तेथे संकट नक्की असतं. त्यामुळे आजपासून स्वतःसाठी, स्वतःच्या सुखासाठी, स्वतःच्या नशिबासाठी फक्त एकच निर्णय घ्या. त्या व्यक्तीपासून अंतर ठेवा आणि स्वामींच्या चरणांशी संपर्क वाढवा. तुमचा सर्वस्व पुन्हा नव्याने उजळवेल. स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.